मित्राच्या बायकोला का बघतोय असा जाब विचारल्याने दोघांवर हल्ला, आरोपीला रेल्वे पोलिसांनी ठोकल्या बेड्या. कल्याण रेल्वे स्टेशनवर असलेल्या रेल्वे बुकिंग ऑफिस बाहेर काल रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास काही जण उभे होते. एक व्यक्ती एका महिलेला सातत्याने बघत होता. हे बघून दिवा खेतकर या 28 वर्षीय तरुणाने त्या व्यक्तीला तू माझ्या मित्राच्या बायकोला का बघतोयस असं विचारले. समोरच्या व्यक्तीला इतका राग आला की आपल्या जवळ असलेल्या धारदार शस्त्र काढून दिवा याच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात दिवाच्या मानेवर जखमा झाल्या. यावेळी दिवा याला वाचवण्यासाठी गेलेला राजू राऊळ याच्यावर देखील त्या व्यक्तीने हल्ला केला. कल्याण जीआरपीने गुन्हा दाखल करत हल्ला करणाऱ्या अरुण कांबळे याला अटक केली आहे. अरुण हा चंदननगर खडवली येथील राहणारा आहे. अरुण याला अटक करत पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे.
एका दारू पिलेल्या इसमानं एका प्रवाशाला एका धारदार शस्त्रानं त्याला मारहाण करून त्याला जखमी केलेलं आहे. भांडणाचं कारण असं होतं की फिर्यादी हे स्टेशनच्या बाहेर उभे असताना फिर्यादीच्या मित्राच्या बायकोकडे हा दारू पिणारा इसम पाहत होता. त्यावरून त्यांच्यात भांडण झालं आणि या भांडणाचं पर्यवसान त्या आरोपीनं या दोघांना एका धारदार शस्त्रानं त्याला मारहाण केलेली, साधी जखम झालेली आहे आणि त्या आरोपीवर आम्ही कलम 324 अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे, त्याला अटक केलेली आहे. आरोपीचं नाव आहे उमा कांबळे, 42 वर्ष वय आहे, राहणार खडवलीचा आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.